नमस्कार शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगाम 2023-24 संदर्भातील Pikvima हा मंजूर करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून या Pikvima मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास 30 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि 32 लाखाहून अधिक शेतकरी या पीक विम्याकरता पात्र ठरलेले आहेत, लाभार्थी ठरलेले आहेत. आता याच्यामध्ये जिल्हानिहाय यादी पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहूया, कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी आला आहे आणि कोणते कोणते शेतकरी याच्यात पात्र ठरलेले आहेत, तालुकानिहाय आणि जिल्हानिहाय यादी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, इथं आपण बघू शकतात की रब्बी Pikvima हा म्हणजे जाहीर झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, रब्बी Pikvima हा जाहीर झालेला आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर खाली काही माहिती सांगण्यात आलेली आहे ती आपण बघूया. तर ज्या शेतकऱ्यांनी रब्बी हंगाम 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये आपल्या रब्बी पिकाची ई पीक पाहणी केली होती आणि ई पीक पाहणी करता वेळेस आपले जेवढे पण क्षेत्र ई पीक पाहणी करता वेळेस तिथे वर्तवले होते त्या शेतकऱ्यांसाठी रब्बी हंगाम 2023-24 संदर्भातील Pikvima हा मंजूर झालेला आहे किंवा तो करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता महत्त्वाची म्हणजेच की ते महत्त्वाची अशी बाब म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील ई पीक पाहणी केली होती अशाच शेतकऱ्यांसाठी हा रब्बी हंगाम 2023-24 संदर्भातील Pikvima हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि ई पीक पाहणी करता वेळेस जेवढे पण आपले क्षेत्र होते ते तिथे वर्तवण्यात आले होते त्याच क्षेत्राकरता मर्यादित हा Pikvima तुम्हाला भेटणार आहे. आणि मुख्यतः हा Pikvima 3 पिकांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे, ज्वारी, बाजरी आणि हरभरा या मुख्यतः 3 पिकांसाठी हा Pikvima हा मंजूर करण्यात आलेला आहे. आता आपण पुढच्या पेजवरती शेतकरी मित्रांनो जाणून घेऊया की किती निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथे बघू शकतात की रब्बी Pikvima निधी, तर रब्बी पीक विम्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण बघू शकतात की रब्बी Pikvima निधी इथे सविस्तर काही माहिती तिची सांगण्यात आलेली आहे, तर हे पण आपण व्हिडिओमध्ये पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, रब्बी पीक विम्यासाठी राज्य सरकार तसेच कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून रब्बी पीक विम्यासाठी जवळजवळ 900 कोटी रुपयाचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये 30 जिल्ह्यांचा या पीक विम्यामध्ये समावेश करण्यात आला आहे. पुढील पेजवर आपण जिल्हानिहाय यादी पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की रब्बी पीक विम्यासाठी जवळपास 900 कोटी रुपयाहून अधिक निधींचा वितरण जे की राज्य शासनाच्या तसेच कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे आणि 30 जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, मुख्यतः प्रश्न असा आहे की आता कोणते कोणते जिल्ह्यांचा याचा समावेश आहे, 30 जिल्ह्यांपैकी आपण जाणून घ्यावा, त्याकरता पुढील पेजवरती आपण जाऊया.
तर शेतकरी मित्रांनो, इथे बघू शकता आपण की रब्बी Pikvima जिल्हानिहाय यादी आहे. तर जिल्ह्यांची यादी संपूर्ण काही जिल्हे आपण कोणते कोणते जिल्हे याच्यामध्ये पात्र ठरलेले आहेत, कोणते कोणते तालुक्यांचा याचा समावेश करण्यात आलेला आहे, ही संपूर्ण काही माहिती सविस्तर जाणूया. तर पात्र जिल्हा यादी आपण खालीलप्रमाणे बघूया शेतकरी मित्रांनो. तर इथं आपण तुम्ही वाचू पण शकता, अहमदनगर आहे, त्याचबरोबर अकोला जिल्हा आहे, अमरावती जिल्ह्याला पण याच्यात पात्र ठरवण्यात आलेलं आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला पण याच्यात पात्र ठरवण्यात आलेलं आहे, बीड पण आहे, भंडारा, त्याचबरोबर बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, त्याचबरोबर लातूर, कोल्हापूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, परभणी, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, ठाणे, वर्धा, वाशिम आणि शेवटचा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो यवतमाळ. तर शेतकरी मित्रांनो, ह्या जिल्ह्यांकरता ह्या 30 जिल्ह्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून जसे जो की रब्बी हंगाम 2023-24 या संदर्भातील हा Pikvima मंजूर करण्यात आलेला आहे. लवकरातच तुमच्या खात्यामध्ये महाडीबीटीच्या माध्यमातून ह्या पीक विम्याची रक्कम जे की वितरित होऊन जाईल, येऊन जाईल. आणि शेतकरी मित्रांनो, मुख्य प्रश्न असा आहे की आता हा Pikvima फक्त त्याच शेतकऱ्यांना भेटणार आहे ज्या शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील आपल्या पिकाची ई पीक पाहणी केली होती आणि ई पीक पाहणी करता वेळेस जेवढे पण क्षेत्र तिथे नोंदवले होते अशा शेतकऱ्यांसाठीच हा Pikvima जे की मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.